सगळं पब्लिक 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 फुल माऊली. सगळं माऊली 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 माऊली. जिकडे पाहू तिकडे माऊलीच माऊली. फुल रोड झालेले आहेत. चंद्रभागेत आम्ही आलेलो आहे. संत शिरोमणी सेना पायी दिंडी सोहळा चंद्रभागेत आलेला आहे. आमचे गारगोटे साहेब मागं बघत नाहीत, पुढे चाललेले आहेत व्यवस्थित देखरेख करण्यासाठी. जागा बेगावून चला माऊली. हो इथं लावा रथ. हा इथं लावा रथ. ए माऊली माऊली माऊली, बघा माऊली, बघा माऊली. चला माऊली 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 माऊली. सगळ्या माऊल्या बसले आहेत. या माऊली या माऊली, थंडगार चहा घ्या. हा हा तुमचा फोटो काढ ना. थांबा इथं, तुमचा फोटो काढ. इथे या, तुमचा फोटो काढून. या माऊली या माऊली या माऊली. संत शिरोमणी सेना महाराज आंघोळीसाठी चाललेले आहेत. चला या पुढे, या पुढे, या, रथ येतोय, पुढे या. बा चंद्रभागे नाही सगळे सामान त्यांना चंद्रभागे जायचं. चला जय हरी माऊली.